काय ग आई, काय करेल?
काय अरे बाबा अंगण झाडून घेते.
बरोबर.
हा
मानसी कुठे?
आता माणसे कुठे देखना दिवाण भिंतीवर ठेवा, नुसती लाली लावायची, गंध लावायचा, काजळ लावायचं, हिंडायचं गावभर, ह्या पोरीकडं त्या पोरीकडे, ह्या शेजारणीकडं. हा
तिनं काय केलं का नाही आज आजपर्यंत काही काम?
आता तुला माहित नाही का ती करती का? हा
मानसे, ए मानसे,
काय हो?
इकडे ये.
आले.
कधीच काही करीत नाही, घरातलं एक काम करीत नाही ती एक बी.
हा बोल ना ग.
आई बापाच्या संग बोलताय का मैत्रिणी?
काय ग तू पण किती जोक मारतेस.
हा हा
हा, आ- अहो मी बोलत होते फोनवरती.
काय फोनवर बोलते सारखं? कामधाम करत जरा जरा घरातलं एखादं.
का एक दिवस नाही केलं की हे ह्यांच्या हाताला काही फोड येतील का यांना काम करून?
ऐक,
अगं एक दिवस नाही केलं तर नाही, तू एकही दिवस काम करत नाहीस.
असं तुम्हाला वाटतं? एक दिवस काय दहा दहा दिवस काम करते मी.
घट्ट पडलेत माझ्या हाताला काम करू करू.
ह्यांना काय? हा का आजच हात झाडू उचलला की लगेचच.
झाड चल.
मी नाही झाडणार.
का
घे ए
मी आता जेवण केलंय, मला कंटाळा आलाय.
काय कंटाळा करायला लग्न केलं काय माझं?
तुम्ही मला मारणार आहे का?
बघ, ही असली सून आहे ना माझ्या घरात अजिबात नाही पाहिजे.
हा
हिच्यासाठी ना माझ्या घरात काहीच स्थान नाहीये. हिला उचलायचं आणि तिच्या माहेर नेऊन टाकून यायचं.
तुम्हाला तेच पाहिजे ना, मी घरातून जावं एवढंच.
हा
लग्न लग्न करून आले ना तेव्हापासून तुम्हाला जडच झाले मी नुसती.
हा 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 हे तुझं पण घर आहे, त्यामुळे ना काम पण तुझे पण आहे, ते करायला पाहिजे. माझा जीव चाललाय, माझं काय वय राहिलंय का एवढे सगळे काम करायचं? जान जवान आहे, जवान रक्त आहे, जरा काम करीत जा थोडं.
करत नाही का काम? करत असते मी, पण मला काय माहिती होतं की हे येणार आहे, नाही तर करत बसले असते मी काम.
ऐकलं का?
म्हणजे काय म्हणजे काय माझ्यासमोर काम करते काय फक्त?
हा हा ही लई टांग आहे.
होय, हा माझ्यासमोर काम करते फक्त.
अहो तुमची हिंमत कशी झाली मला हाणायची? माझ्या आई माझ्या बापाने कधी माझा हात उचलला नाही, माझ्या आईने हात उचलला नाही, तुम्ही उचलता का?
हा हा
अगं तुझी आई तुझ्या बापावरच हात उचलते, मला माहिती ना.
हा का?
आधी माहित असत तर केली सुद्धा नसती एवढी टांगळ पोरगी.
ओ नीट जरा माझ्या आईबद्दल नीट बोलायचं काय?
रोज मार खातो बाप तुझा तुझ्या बायकोचा.
तसं तू पण खा.
तुम्हाला खायचंय का मग?
हा तुला ठेवल का मी तंगडा तोडेल तुझं.
घे घे, अजून बसव डोक्यावर.
हम्म, मी राहील का मग इथं?
हा
घे घे झाडू हातात, चल आणि झाडून घे.
नाही घेत झाडू, नाही घेत.
घे,
ओ तुम्ही घ्या, तिकडला कचरा तसंच ठेवलाय.
मला करणंच आहे, माझा संसार आहे, माझ्या लेकाचा संसार आहे. आज मी इथं तुझ्यावानी नाही, तुझ्यावानी असते ना दोन दिवसात गेले असते. तुझ्यावर तीच टाइम येणार आहे, तू इथं टिकणार सुद्धा नाही. करावा लागत, घर आपलं आहे म्हणल्यावर हाताला नाही लागत काम केल्यानी. हा
करत नाही का मी? करते, पण एका दिवशी कंटाळा आला तर म्हणून काय झालं?
अगं घर कामानी पण व्यायाम असतो माणसाचा. तुला ते हिंडती नाही इकडून तिकडे अर्धा तास तिकडून आणि अर्धा तास इकडून, ते चालण्यापेक्षा काम
बरं ठीक आहे,
आवाज आवाज खाली जरा, आवाज खाली, आवाज खाली.
कर.
बरं ठीक आहे, सगळं काम बिम सगळं मी करन, पण तुम्ही केलं काय माझ्या माझ्यासाठी आतापर्यंत?
हम्म. हे काय, हे एवढा हिरा पोरगा दिलाय ना तुला, अजून काय घ्यायचं?
हिरा ह्याचं काय करू या हिराचं?
हा हिराच आहे, कोहिनूरच आहे माझा. हा एवढं तुला फुलात ठेवतोय.
हा कोहिनूर म्हणे मला हिरे लागतात खरे खरे.
हा हा घे अजून तिच्या पुढे पुढे कर, डोक्यावर बसव, उद्या ती मुतन तुझ्या डोक्यावर बसून.
हा हिरा काय, ह्याचं काय करू मी?
चल चल तुझ्या बापाकडे चल.
नाही कधी सोनं नाही केलं, कधी नाणं नाही केलं.
हिला
मला या महिन्यात गुढीपाडव्याला ठुशी पाहिजे होती, पण ठुशी पण घेऊन दिली नाही.
नाही नाही चल बापा.
मग मी कशाला करू का म्हणते हे सगळं?
एवढी चरचर करती ही, ही मला कशीच घरात
अग
जे पाहिजे ते देत नाही मला.
चालणार नाही.
तू मास मास समोर एवढी तू बडबड करते, माझ्या माघारी काय करत असेल तू?
हिला टाकू नये.
हा
माघारी काय करत असेल म्हणजे? कधी कधी मला फिरायला नेलं का? कधी म्हटलं का इकडे जाऊ तिकडे जाऊ? लग्न करून आणलं तसं मी घरातलेच काम करते.
आठवड्यातले सहा दिवस तर तुम्ही बाहेरच फिरत असता, एक दिवस तर घरात असतीस तू.
काय
हा दोघांना आल्या आल्या नेत नाही तुला फिरायला त्यो. हा
मला नाही राहायचं इथं,
हा, चल
हा जा
मी चालले.
चल मी सोडतो तुला.
ए, बरं सोन्याहून पिवळं निघा.
चल चल ना, मी
आ
हा जा जा जा.
सोडतो नेऊन तुला.
तुम्ही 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 मला सोडणार का? तुम्हाला पण हेच हवंय का मी जावं म्हणून?
वडीत ने, वडीत ने, वडीत ने, घेऊन जा.
मलाच नाही राहायचं, मीच चालले,
हा निघ चल. हा जा.
चल चल वाकट टाकेल.
निघूनच जाते मी. मग तुम्हाला मी मी गेल्यावर तुम्हाला माझी किंमत कळ, त्याशी किंमत नाही कळणार तुम्हाला माझी.
चल बस गाडीवर चल.
जेव्हा बायको जाते ना तेव्हा नवऱ्याला किंमत कळती बायकोची, त्याशिवाय नाही कळत.
तुला किंमत तुला किंमत तरी आहे का काही?
हा किंमत आहे का नाही? उगाच संसार केला तुमच्यापाशी एक वर्ष.
हा एक वर्ष कांटाळ पडेल तुझा गप्पा.
हा कांटाळ.
ए ऐक ना, शंभर रुपये दे ना.
हम्म, लाजच सोडली माणसानी.
अरे पण मी शंभरचे दोनशे देईन तुला.
अहो लोकाला चुना लावता लावता आता बायकोला बी सोडा ना तुम्ही, लाज धरा जरा तरी. हा कुठनं देऊ?
अरे पण दे की आता होते ना तुझ्याकडे पाकिटात.
मग पाकिट बघितलं का तुम्ही?
अरे मग काय मला घेता येत नव्हते का?
हा
शंभरच दे त्याच्यातली, बाकीचे राहू तुला.
अहो मी आहे म्हणून संसार तरी टिकला, नाही तर आतापर्यंत संसार उघड्यावर आला असता. काय केलं हो आयुष्यात तुम्ही?
आता काय कमी उद्योग केले काय मी?
हा
कोण करते काम?
कोण करताय म्हणजे? घर कोण सांभाळत?
अरे घर तू सांभाळती पण बाकीचे काम मीच करतोय ना सगळे.
हा माहित आहे की किती पैसे कमवता, किती काय करता, कामाला जाता, जुगार खेळता, दारू पिता, ह्याच्यावर तुम्ही काय केलंय आयुष्यात? हा अहो तुमच्या अंगाचे कपडे सुद्धा माझ्या बापाने घेतल्यात, फाटोस तर घालता, फाटले की लगे माझा बाप आणून देतो नवीन.
गप्प आहे ते बापच नको पदार्थ सांगू.
मग कोणा सांगू?
पाहिलं तर पाच ड्रेस घेतल्या, ह्यो ड्रेस मला पंधराशे नव्हती आली का माग खेळत होतो तेव्हा, त्याचा ड्रेस ह्यो माया येऊ.
हा हा मग तुमचीच हाऊस मौस होती, तुम्ही काय केलं लेकरांसाठी? हा त्या पोरीचं लग्न पण मी स्वतःच्या हिमतीवर लावून दिलं, त्या पोराला शिकायला पुण्यात मी पाठवलं. हा तुम्ही काय केलं?
अरे मग अरे पण मी काय कमी उद्योग केलेत का मग? हे गावातलं तरी काय कमी उद्योग आहेत का?
हा गावातलं उद्योग हाय की निस्तरायला मी उगा मी खमके म्हणून कोणी दाराला आजपर्यंत आलं नाही, नाही तर कुत्र्याने चोपला असता तुम्हाला. असली तर गुन्हा आहे तुमची.
अरे काय ताकद आहे, पात्याच्या डावात बसलो तर पैसेच येतात नाही तर जातेत बी माई.
घ्यायचे ना कचकन लाख रुपये आणून माझ्या हातावर द्यायचे आणि मग एवढं बोलायचं.
हा म्हणजे काय मग त्यांची काय हिसकून आणते काय? आल्यावर घ्यावं लागत ती.
हा मग आपल्या जात्यात तर कशाला तिथं जावं झक माराय खेळायला?
अरे पण असं आज येते आणि उद्या येते आणि त्याची वाट बघू तुम्ही मग.
हा होय अजून काय मरेपर्यंत वाटच बघायची का? संसाराला काय काडी लावायची का?
लय बोलायला लागली गाड्या तू, एवढं बोलून शंभर तरी दे मग.
हा एवढं जर टोचत ना तर कचाकच काम करत जावा आणि ती जुगार बिगार आता सोडून द्या. लेकरा बाळांकडे लक्ष द्या, पोरीचं लग्न झालंय. हा
अरे होऊ दे पोरीचं लग्न.
चल ना, कवर वाट बघायची काय त्या बायकोच चिटकून असतो रे. काय माणसं जोडीदार काय ब- तिथं वाट बघायला होतो आम्हाला, इथे बसतो गप्पा मार.
अरे तिला तीच म्हणत होतो शंभर दी मला जाऊ दे. अरे जोडीदार वाट बघा त्यात माई हो सोन्यासारखी बिचारी, तिकून एक इकून एक.
ए, अरे काय कर कावाच घरी कावाच तुला का वाट बघतोय?
मग
अहो ह्यो तर लय भामटा हाय, तुम्हाला नाही
आ
ओ वहिनी,
माहिती. हा आणि काय तुम्ही तर वयस्कर आहे की मामा, तुम्ही पण ह्याच्या नादी लागता का?
ते पैसे घेतय माझ्याकडून तर माय तुला खेळायला नसले की माझे पैसे
माय पाचशे दिकालचे भाऊ. ऐ तुझी बायको मला काही बोलती, मी बामटाय ना, माय पाचशे दिकालचे मी मामी जातो.
अरे जाऊ दे
पैसे दे बाबा.
का कशाचे पाचशे रुपये, कशाचे पाचशे रुपये,
आईचं काय मानावं दारचा, मी आहे ना.
मग
कशाचे पाचशे म्हणते ते?
अरे खेळाय घेतले होते.
अहो लाज धरा की लोक आता.
अरे माग सर, अरे इथं जोडीदार आहे.
अरे ह्याला मटक्यात काल आलते तीन हजार रुपये मला देतो आणि परत मटका खेळून गेला का
हा
कुठे तीन हजार रुपये?
पैसे.
आणि तुला पंधराशे कपड्याचं काय सांगत होतो मग?
अहो ते पण गेल्या महिन्यात आलत, ह्या महिन्याचं काय? ही कशी मागाय आले ती कुठनं द्यायचा पैसे?
काल घरातून लागलं तीन हजार रुपये मग का?
ए तुला काल पाचशे दिले नव्हते काय?
मग भागलं ना, अजून राहिले त्याच्या अगोदरचे दहा रुपये, दहा दहा रुपयाला ते म्हणजे
दे ना
एक काम कर, ऐ
आठ बसून ठेवला होता, ते पैसे मिटवले तिकून
अरे नाकाला का काडी टाकू तुम्ही?
लाज वाटली पाहिजे थोडी तरी.
काय का मग ते पैसे जाऊ मग
तुझ्याकडे पैसे असतील, एक काम कर,
न्या आणि कुत्र्यावानी चेचा उघडा नागडा करून हाना. माझ्याकडे पैसे नाही तर मी रुपये
ए गप्प असं नको बोलू, ते खरोखर आणते तस.
मोबाईल तिकडं आणि माझं पैसे
हा न्या न्या
त्या बघ बघ
मी काय नेऊ काय
मोबाईल न्या.
पैसे
मी मी
आहे का न्यायला काही?
अहो का मामा पैसे?
आता काय माय कपडे नेतो का?
अहो ते मी घेऊन दिलाय हो.
काय असो मग पैसे द्या माझे
अहो पण मी घेऊन ती मोबाईल घ्या, मला माहिती नाही. मी
ए बाबा देतो तुझे पैसे मी उद्या गावात आलो ना.
पैसे. ही बाया असली भांड भांडण काढती माणसाकडे आल्यावर.
अरे हिचा खुरं मानावं दारचा, तुम्ही घरी आलात.
म्हणजे घरी आलं त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं का मी?
अरे ही
हो तुम्ही नाही बोलू नका. तुम्ही काय सांगता हो? तुम्ही तर जुगार खेळायला शिकवला आणि तुम्ही काय बोलता मामा?
मी शिकू
तुम्ही तर दहा रुपयाला शिकवली.
आता मी काय त्याच्या गाला असं पाहते काय तोंडाला धरून
मग आहे ना, नवरा असा आहे ना तांगडीला बांधून ठेवायचा, काय बांधून घ्यायचा?
होय बांधलाच होता, येताय की तुम्ही असं
ए अरे
बा
बोलवायला?
पैसे जाऊन ते.
बारीक नाही ते एवढं एवढं बाळ एवढी ते
हा
अरे ऐका ना
आमच्या हातात दारू
हा
माझ माय
पिते.
दारू कोणी?
दोन शब्द ए गप ना तू. अरे बाबा रोज मी कसे दिवस इथं काढतोय माझी मला माहित, तुम्हाला उगा आज आलात म्हणून माहित झालंय.
दुसरी कर ना, नसते
Bye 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 bye.
तू झाला बाईक.
ऐकत तर दुसरी कर.
त्या बा अशी आणाय बघत, अरे एक दिवस आणलं घरात घालून हिनी.
शान असला ना तर बघायची पोरगी.
बापू
ओ
येतो बघ
ए बापू,
का आमचा संसार फोडायला लागला?
ए अरे ते मोबाईल नेला तो, तूच म्हणली याच्या गुंगी मला ना, मी तुझा नेईन आता.
होय ऐ ऐ
आगा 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 असा
हा मला
ऐ
चपलीने
सांगू नको.
बेटे, झाला बायकोचा बैल झाला का तू?
तुडवीन ना आता. ती मोबाईल आणायचं पहिलं. ए बायकोचा बैल असू द्या आमचा बैल, पण तुम हा मग कशाला आता दहा वेळा बोलवाय?
मग बांधून ठेवा ना बैल दावणीला, कामात सोडीचा
ए जाऊ दे, येतो मी गपचीप, थांब हिला उलची नादी लागू दे.
पाच बाई हे बोलणं ऐकून गेला आलो का मी?
अरे देतो बाबा गावात आले एकाने एकाने मोबाईल नेला, तुला का नवी कपडे न्यायची का माया आता एवढी? जा ग बाबा, ते पंधराशे आलती त्याची घेतले, तू जा जा बर.
आता ती नवी आहेत काय?
आईला बरं बघतोय का?
जा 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 जा, मी येतो गावात.
जावा, लय शान आहे.
बाईकोला जरा ताब्यात ठेव.
ऐ, जावा, मला कळतंय कसं ताब्यात राहायचं. बघा तुमच्यामुळे लोकांची बोलणे खायचे आले ते.
अरे पण तू एवढी माही किंमत त्यांच्या पुढे वाढी, ती कशी गावात मला उभी करते ना ताई?
हा हा.
पोरीला काय झालं आता?
आता हिला काय झालं? अरे काय झालं?
अ, जावाई काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय झालं? ऐ, काय केलं तुम्ही माझ्या
तू
हो, सासूबाई आवाज कमी करा जरा, जावयाशी बोलतायत जरा अक्कल आहे का?
पोरीला? अक्कल माझी पोरगी रडायला लागली धडा धडा, काय तुम्हाला बोलू आता?
अहो तिथं चोवीस तास नाटकच करते मागच्या जन्मी काय नाटकात काय?
अरे विचारून घे झालंय काय काय नाही का तोच बा माझ्यावरचा पट्टा त्याच्यावर गाडी ती.
बर बर बर, जाऊ द्या जावई बापू, आधीच माझ
मला तुमच्याशी ना बोलायचंच नाही. मला सांगा सासरे बुवा, आपण एखाद्या घरात लग्न करून गेलोय मग त्या घरातले चार दोन काम करणं हे आपलं कर्तव्य आहे का नाही सुनेचं?
काय झालं मला सांगा. करावंच लागत आहे.
हा एक काम करत नाही ती घरात, सगळं काम आई करती.
काय काय करते, काय करीत नाही काम
काय करत नाही ती, कधी झाडझूड करत नाही, स्वयंपाक स्वयंपाक करते तो बी नीट करत नाही, कधी मिठच जास्त होतंय कधी तिखटच जास्त होतंय.
करते मी.
हा
एकदा एकदा चहामध्ये मीठ घातलं होतं तुमच्या पोरीने, इतकी बावळट आहे ती.
अहो का
इने ना बर का जा- जावाई तुम्ही काळजी करू नका. मला इने इने काय केलंय सगळं शिकवलंय मला, जाडून न घेता येतं, मीच करतो ती काम.
अहो जावई बापू, इज्जत काढायला
अरे तुला भाजी येते का मीच करतोय.
अहो सारख्याला वारख्याचेत काय माहिली की. हा अहो
गप्पा.
काय येत नाही बाळा?
काहीतरी चांगलं
काय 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 करत नाही तू? सगळं करते का नाही? तुला सगळं शिकवलं.
मी सगळं करते. अगं सासूबाईच मला सासूरवास करतात, हे करते कर, आणि नेमकं हे यायच्या वेळेस झाडू घेत बसतात. मग ह्यांना यांचा पुळका येणारच ना.
नाटक नका करू, कांटाळ पुढेल तुझं
बघा दिलाय जावई बघून.
आणि कधी मीठ टाकलं? मी मीठ बीट नाही टाकतच टाकते.
अहो पाहुणा असं नाही करायचं राव, मी स्वतः जाडून घेतो, तुम्ही घ्यायचं.
अहो तुमची गोष्ट वेगळी,
इथं काढायची गरज आहे का आता?
तुम्ही नुसतं तुम्ही झाडझुडच करतात आयुष्यभर, आयुष्यभर तेच केलंय तुम्ही.
तुम्ही झाडू मारता, भांडी घासताय तर लेकीचा निस्तारा.
अरे या दोन शब्दांनी पाहुणा तरी समजून घेईन. सासऱ्याची एवढी हाल चालल्यात म्हणल्यावर ही पुरीला तर कमी तारा देईन
अहो मला सगळं माहिती, स्वयंपाक तुम्हीच करतात, झाडझुड तुम्हीच, तुम्हीच बायको आहे ह्यांची, बायको तुम्हीच आहेत, ही
मी.
अ जावई बापू, मानपान ठेवते त्याचं भान राहू द्या, नाहीतर अख्ख्या गावाला माहित आहे मी कशी आहे ती.
नवरा झाली आणि तुम्ही बायको झालात. हो का अख्ख्या तालुक्याला मी माहिती मी कसा आहे ते, मला चिडायला लावू नका तुम्ही सासूबाई.
हा कसं आहे हो? हा मग तुम्ही माझ्या लेकीला कशाला साथ?
काय करता? बोल.
आ?
कांटाळ फोडेल तुझं मी.
आज तुम्ही माझ्या समोर हाणाय बघताय, मग तुम्ही काय करत असाल घरी?
जावाई जरा तुला तो- तो-
तुम्ही तुमच्या बायकोला समजून सांगा सासरे
हा
तुम्हाला पोरगी न्यायची का परत?
बुवा. काय नाही मानलंय न्यायची, इथंच राहू दे तिला महिनाभर.
जरा याच्यात खाली आवाजात घ्या. अहो मा मी तर कुत्र्यावानी जगत होतो, तुम्ही कुठं एवढं मो- मोठ्याने बोलायला लागला
मग काय तर
अहो तुमची गोष्ट वेगळी, माझी गोष्ट वेगळी.
त्यांच्या पुढं?
मला चार चार नाही मला आठ लोक ओळखतात, तुम्हाला दोन लोक तरी ओळखतात का?
दोन नाही मला अख्खा तालुका ओळखी तू.
तुम्ही माझ्या नवऱ्याला बोलायचा काय संबंध आहे हो? काय संबंध आहे?
अ तुम्हाला तुम्हाला बोललोय का?
हा
तुम्हाला बोललोय का? तुम्ही तुमचं तोंड आरशात बघा.
मग माझ्या लेकीला भांडायची काय गरज आहे? माझ्या समोर हात उचलताय, मग घरी मारत ना मारतात काही
मग नाही आतापर्यंत नाही, पण मला मागाशी आणलं त्यांनी असं करून.
ए काय केव केव लावली रे?
अहो नाना ती पोरगी आली इकडे, ते जावाई घेऊन आलाय.
ती होणारच होत.
पन्नास होत.
का होणार होत?
कशाने काय माझ्या लेकीत खोट आहे वय?
सांगा राव हिला.
मरणाची दिसाय देखणी.
ना ना तुम्ही मोबाईल चेक करा, सारखं मैत्रिणींशी बोलत असते सारखं. बघा हा मोबाईल चेक.
मग बोलत असल काम झाल्यावर, काय काम नसेल तर बोलत असल, काय बिघडलं?
अहो आई तशी लेक राहणारच ना.
ओ नाना काय बोलताय तुम्ही?
अहो म्हणजे बोल बोलण्याच्या बाबतीत
आ
अगदी बरोबर.
म्हणजे
ओय, अहो तुम्ही तर काय लाजच सोडली आता तर.
अरे तुझी किंमत वाढितोय.
कशाची किंमत वाढवताय? आई तशी लेक म्हण. काय केलं हो मी? हा चांगलं पोरीवर संस्कार केले तर.
अहो तुमचेच गुण आहेत सगळे, तुमचेच गुण आहेत.
अ जावाई, ह्या माणसाला विचारा दोन शब्द.
काय माझ्या मम्मीचे गुण येत आहेतच मग लेक कोणाची? मी तिचीच आहे ना.
हा आता कसं खरं बोलली म्हणून तुला नवऱ्याला कुत्रा करायचा आहे, पण मी होणार नाही, कारण मी काय तुझा बाप नाही ना, मी तुझा नवरा आहे,
आहे काय? अ?
ओय, ओय, जावई
नवरा.
म्हणजे हिचा हिचा बाप कुत्रा आहे.
काय काम करते? हं?
काय आहे?
अहो का
मी तुम्हाला काय कुत्रा नाही म्हणलं, कुत्र्यासारखा म्हणलं.
तू कुत्रा आहे काय तू?
तुम्ही जावई
अरे
हे बघा हो
मान
काय बोलत होती?
सासूबाई,
अरे मग तू कुत्राच आहे बायकोचा.
पान ठेवते त्याचं भान विसरू नका.
ए नाना, अरे पाहुणे आहे तिथं.
तुमचं काय हो नाना आमच्या घरात भांडण लावायला आलाय का?
अरे मग एवढे काय बोलत आम शेजारी तुम्ही कामान धामच
कशाला हो लोकांच्या डोकून बघायला?
बांधायला बांधेन म्हणून मी आलो.
बांधायला बांधायचं तसंच कडा कडा निघायचं.
मग तू उद्यापासून माझ्या घरी यायच ना, तुला सांगतो.
हा नाही येत जावा, मी नाही काय जायचं नाही
हे हे यावं लागत नाही.
आणि मग तुला सांगितलं मी,
त्यांच्या घरी.
अरे गप आहे बाबा, ती बायको जाऊ दे, गप नाही त्या नानाला बांधाला
तुझी बायको एवढी त्वरात बोलत ना, आणि उद्यापासून माझ्या वावरात
एक एक
बांधे.
तुला जायचं नाही.
मिनिट ना ना, तुम्ही माझ्या लग्नात होते बरोबर?
हम्म
माझ्या लग्नात होते तुम्ही. लग्न लागायच्या वीस मिनिटानंतर यांनी काय कुटाणा केलं तर आठवत आहे तुम्हाला?
मग
एका साडीहून ह्यांनी भांडल्या होत्या माझ्या आईशी भर लग्नात.
मग भांडणेच होते. मग सगळ्याला जर माना पानाच्या साड्या भारीतल्या असेल तर मी का हलकी घ्यायची? हा मला बी दहा हजाराची साडी पाहिजे, माझ्या लेकीचं
अहो माझी
जस
लग्न
माजलगावची काका
काय
होत.
होती म्हणून ते मिटवलं.
जस काय तुम्ही त्याला पन्नास लाख रुपये हुंडत देताय परत बोलायला.
हा अक्का लगीन लावून दिलंय, हुंड्यात सगळं दिलंय मानपान.
मग एक वर्ष
हा लगीन लावून दिलं, एक वर्ष झालं.
हा
हम्म, भात तरी शिजलेला होता का तुम?
काय
माझं एक तर तोंड धड नाही रे.
कशाचा भात? आ गचा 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 वरपत होता की तिथं बसून.
मस्त ढेरे आम्ही.
हा
अगं ती आई मला खाऊ घालती व्यवस्थित म्हणून, नाही तर
अय,
अ, चला
वर्षभरात मी असतो ना ना मी.
बघा आलत तेव्हा पाक बॉम्ब लावानी होता, आता
दे सोडून चला,
पोरीला घेऊन जा ना
वर्षात असं झालंय.
अ, दे सोडून चला.
मग माझं मी हाताने केलं खाऊन खाऊन असे
हा
बर का पाहुणे, ऐका, तुम्ही माझी हाल बघून पोरीला घेऊन जा.
झाले.
काय आला डोक्याला ल- मोकार कुठं ना करता.
हा कशाला डोक्याला ताण करता मोकार घ्या ना.
माझी किती आयुष्य इथं बघा ना, मग तशीच आपली तिकडे वाढायची कस तरी.
तुमची तर लय आईशी हो.
तुम्ही शांत बसा, तुम्ही
अरे गप,
काय चाललंय रे?
माझी इज्जत घालवू नका. आणि नाना
मी वाजानो
पाहुणं, तुम्ही इकडं
आता काय आहे, कुठं जायचं दुसरीकडे?
आला का ह्यो मोकार हे परत
काय झालं?
काय
काय काय
कशाला आला ह्यो?
नाही, आलतो असंच भेटायला.
नाही झालं, उलस झालं होतं, मिटलंय.
काय काय हित का आहे आता अजून?
नाही लय आवाज आला नाना, आलो मी इकडं.
सांग सांग त्याला त्याला सांग
आ,
काय झालं पण नेमकं कळून
काय काय झालं.
काय नाही लेकरू झालंय, त्याला खेळवायला कोणी नाही या खेळवायला.
द्या ना मला.
ए अरे बाई, माझे आई तर यांनीच नको नको केलंय, तर अजून कोणाचं खेळीत आता इथं
हो
पण ह्या माणसाची काय गरज आहे आपल्या भांडणात पडायची?
आला असन बघा कमून कालवा चाललाय.
हा, डोकं
म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वय वाकून.
जावई बा पूर्ण वाढणे करून आली का लेक, काय ना
हं?
अहो नाही नाही तसं काय नाही.
अहो तुम्ही काय इथं मिठात खडा टाकायला आला अजून?
पाहुणे येड्या बाबळीची फादी तोडून आल्यावर काटच टोचणार येते.
आईला तुम्हाला बी कळलं का?
हा येडी बाबळ इथं आणि तिची फादी तुम्ही घेऊन गेले काय होणार आहे?
तुम्ही हे
ए अरे गप्प नाही का तो,
त्यांना सांगा ना मी तुडवीन.
ओ हे कोण आहे माणूस?
झालं मिटलंय ना सगळं.
हे हे कोण आहे माणूस?
यो मिरची टाकू, ब- मी- मिर- मीठ टाकीतो त्याच्यात खाचा खच.
ही असली दलिंदर तुमचे मित्र.
ऐका ऐका सासूबाई, मी काय म्हणतो, एक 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 मिनिट,
त्यांची तरी काय चुकी, तेवढा कालवाच करती तू.
हा काय
तुमची लेक लय चांगली, माझा जीव बी लय आहे तिच्यात.
हा हा
पण ते
अरे पहिलेच बायाने नको नको केलंय जरा, हे काय मोकर तू आज परत थिटेच पाहिजे थिटेच पाहिजे. कोण बाहेर आहे मोकर फोनवर आले दहा फोन.
काय म्हणती
बघू कोणची कोणची बाय ठेवली?
हॅलो,
आता? काय आता मला माहिती कोणची बाया ठेवली.
अरे ते आज नवरा बायकोची
फोन आला असेल एखाद्या कुठं काय
पप्पा
मरणाची भांडण. आता तुझं काय आणलं
लोणाचा याचा काय म्हणतात ना.
माझा कसा बाप तुझा,
त्यांनी हे देतो त्याच्या त्याच्याकडे देऊ का त्याच्या बायकोकडे देऊ?
पप्पा काय आहे?
नको तूच बोल.
मम्मी
नाही बोलायचं म्हणजे देऊ का त्याच्या बायको लय भांडको या तर बघा बा तुम्ही
बोलायच म्हणते.
हॅलो,
कसे पैसे घेत
कोणचे कोण आहे का तू? भवाने? हा कशाला फोन करतीस? कसलं पैसे कधी घेतलं? हा ठेव ठेव. कुठं राहते तू? गावात? बर बर ठीक आहे ठीक आहे.
अरे याच्यासाठी मोबाईल नेला होता का तो माया?
बर काय नाव तुझं? पुष्पा. बर ठेव ठेव ठेव.
एवढी गांधी माझा मोबाईल
कोण आहे?
काय काय म्हणली काय
आ
माझा मोबाईल द्या मला जाऊ दे.
म्हणली?
ह्यांच्या मोबाईल वरती ना कस काय फोन केला?
यांचाच काय असेल ना.
आओ
यांचा असन काही.
मोबाईल त्याचा आहे माझा नाही.
ए बाबा आईला, अरे आलता तो ताब्यात, कशाला
आ!
इकडे द्या ना पप्पाचा फोन.
याच्याकडे दिला तो परत?
पैसेच माझे. पप्पाचा फोन.
आ, जा इकडे.
अरे पप्पाकडे सतराशे रुपये आहेत.
आओ ती बाई म्हणते तुम्ही तिच्या, अगं तुझ्या बापानं बाई ठेवली, तिच्याकडनं हजार रुपये आणल्यात. अहो, लाज वाटते का तुम्हाला जरा तरी?
अरे ते कामाला आणली असन इथं का बाई ठेवली? मी काय केलंय
ती कशी म्हणते मग कुठे गेला? हा मग
असं बोलली?
काय सांगू तिला
सांगा येतोय म्हणून.
हा हो सांगितलं येतोय
हा
ते पाय ठेवली
म्हणून.
आता?
ए बाबा जा ना तू, का माझ्या घरात पेटवायला लागला अजून?
अरे अरे गप्पाला का?
फोन घेतलेला हो त्याला फोन पैसे आले.
लोक कधी ठेवू दे.
फोन नेऊन फक्त किती पंधरा मिनिटं झाली तर सतरा फोन आले.
कोण आहे ती बाई?
अरे ती घास कापाय नाही आपण का ठेवली ती बाई
बाई कोण आहे मला खरे खरं
आयला
तरीच म्हटलं,
घास कापाय गुरांना.
जावं
हा
थांब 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 थांब.
तुडवीन, कोण आहे ती सांगा.
अरे पोरगी एवढी मोठी जावाई ही
ती दिवशी बाप्पू
तरीच म्हटलं मी
धंदे
बाप्पू दिवशी पत्त्याचा डाव चालू होता आपला.
बाजारात जाते ना ती पारूबाई नाही का ग मम्मी, तुझ्यासोबत
हा
उठून गेला ना बाबा एवढा डाव आलेला.
भाजी विकत बसतात पप्पा.
परत म्हणतो कसं.
इथं आलतो काय चाललंय काय?
अरे गप्पा, अरे तुला माहिती ना आपल्या गायांना घास कापाय ती बाई ठेवलेली.
हा
अंग ती बाईचा फोन आहे, तिला हजार रुपये लागत आहेत.
अरे
घास कापायला बाई ठेवली का?
आणि मग आता काय करणार?
अरे कायला मागेला का तुला दोनशे देता येणार आमचे?
अरे माझा जाऊ दे, हीच हीच देते पैसे तिला.
मानला काय एकच पोरगी म्हणला आणि आता म्हातारपणी आधार नको का पोरासाठी?
तुम्ही निघा, तुम्ही निघा, मी बघते.
पोरग आता
पोरगी काय एक
ए बाबा तुमच्या पाया पडतो, तुम्ही
निघा निघा.
ऐका ना,
कशाला पोरग पाहिजे
झाला का झाला का?
तुम्ही तुमचा तिकडे
तुला म्हणतो.
ए नको नको, जा जा जा, आपला मी पैसे देईन.
जाळ करा तिकडं. ओ सर,
हा काय म्हण तुम्हाला बघते मी, थांबा ह्यांचं मिटवू द्या.
हिला हिला घेऊन जातो मी, हिला
हा
हा मी ठेवू.
घेऊन जातो मी परत. मला बी नाही करमत तिच्याशिवाय. तिला फक्त समजून सांगा की चार दोन काम करत जा भाऊ घरातली.
आता करतेच किती ना काम, दना दना माझी पोरगी वाळून गेली, मरायला लागली की आता काम करू करू.
काय खात पण नाही मी
हा जबाय असू द्या, घ्या समजून.
अहो ही सुद्धा बर का पाहुण, ही सुद्धा किती वाळून गेली, लय काम करते, तरी घरातलं सगळं मीच करतोय.
हा मग बघा बरं हाडाची काढ झाले ती.
नको सांगू.
आईला तुमचं बरं आहे राव हा सासरे बुवा.
हा
असू द्या, जा पोरे जा संसार कर.
पण सासरे बुवा तुम्हाला मानलं, तुम्ही घरातलं सगळं काम धाम करताय.
एक काम करा, माझ्यासारखंच तुम्ही सहकार्य करा आणि चलू द्या परपंचा.
आता ना. मग आता ना आता हा आता ना पप्पाचा आदर्श घ्या तुम्ही आणि
हा
आणि बाई ठेवू का मग?
बाई नाही
अ बाई नाही ठेवली.
नाही उरकले काम घरचे.
काय नको आदर्श, चला.
चला
जा पोरे.
मग काम करशील ना घरातलं का बाय ठेवू?
उठा. हा करते मी, चला उठा. म्हणलं ना करा, चला.
जा बाबा, जा जा जा, जाऊ दे.
कोणची आहे ती बाई?
अरे बाई कोणची आपण ती घास कापाय नव्हती का?
कोणची बाई आहे? कोणची कोणची बाई? कोणची बाई?
तो तो मागच्या बारी तिला हजार रुपये नव्हते दिले का?
मग ती कशी काय म्हणती?
मग आता ती म्हणती परत.
आ का
ती म्हणली असेल, यांना सांगितलं असेल की बा त्याच्या बायकोकडे द्या फोन, ह्यो काय माय पैसे द्याय ना, मग निदान बायको तरी देईन का? तुला काय म्हणली?
माझ्या नादी लागू नका. मला जर कळलं तुमचं बाहेर कुठं लपडे, अक्का सोडून काढीन, कायच आता निळच करीन, कळलं का?
आ? कब्बा- ए, अरे बाटली नको तोडू, इकडे तुटल.
असेच मुरगळीन. हा, आज बाटली आहे, उद्या तुम्हाला मुरगळीन.
अरे कसली जबर आहे तू मुरगाळायला, उगाच जाऊ दे म्हणतो रे.
हा, नाही तर काय करचाल?
नाही काय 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 नाही, काय तो नाही करायचं बाबा, नाही नाही नाही.
काय करचाल? भांडण बाहेर भांडण करचाल, मग मारचाल मला मग.
तो तो आधी लागणार माय काम नाही. खातोय दोन घास तेवढे व्यक्त.
हा, नीट गपगणाने घरातली काम करायची आणि नीट राहायचं माझ्यापाशी.
काय आज घरात राहिले का काय काम?
हा चला, भांडी घासायचे.
काम राहिले मग शंभर देशील का?
चला गप, शंभर देशील का?
पन्नास, अरे पन्नास तरी दे
नाही देत. गपून ती भांडी घासायची.
मग.
बा मग भांडी, कपडे, स्वयंपाक सगळं करायचं, माझ्या हातपाय चोळून द्यायचं, शंभर देते.
हा
हा चला.
एवढंच का अजून काय?
नाही, चला चला आता चला.
चल बर चल.
पैशासाठी काय काय करू माणूस सांगता येत.
काय काम करते?
अरे कोरडा पलटी मारते ना बाबा.
आणि सून आली तुला म्हणलं बसशील आराम करशील जरा.
अरे तिचा मुर्दा गाडायला घेऊन गेलाय तो, तिला तिकडे सोडाय गेलाय माहेरला.
काय झालं
हा बरंच भांडणं.
परत भांडण?
मग आता काय ते गेले तिकडं, मग मला आता करमत नाही बिना कामाचं. मी कुरड्या करीत बसले, कुरड्या घातल्यात.
जाऊ बघा तवा हात चालूच आहे काम, काय ना काय काय ना काम चालूच आहे तुझं.
अरे बाबा मग काय करू बाबा, कामाशिवाय आपण जुने माणसं, काम बिगर नाही होत आपल्याला. काम नाही केलं तर आपले हातपाय दुखत आहेत, त्यांच्या कामाने दुखत आहेत, आपले नाही केलं तर दुखत आहेत. आता कुरड्या पलटी मारते.
ओय, घालशील?
झालं बायको सोडा गेलतो वाटतं.
उतर.
का रे बाबा
अ, सासूबाई तुम्ही का करताय? मी काम करते की. झालं वाळून?
मारले मारले पलटी मारले. तुला सोडाय सांगितलं घेऊन कोण आला?
अगं तिचा बापच तिचा भांडे घासतोय. हे अजून चार दिवस राहिले तर तिची माहितीला अजून बिघडून टाकेल. मला भांडे घासावं लागतील नंतर, धुणे धुवावं लागतील.
तिचा बाप भांडे घासतो
आणि मग लय परिस्थिती अवघड आहे सासऱ्याची.
आणि तिची आई काय करते मग? बाप भांडे घासतो तर?
तिची आई ह्याच्यासारखीच असते.
अरा रा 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 म्हणजे आडातच नाही तर पाहुऱ्यात कुठून येणार?
नाही नाही म्हणजे ही तिच्या आईसारखी असते. हा खरंय.
हा
पण मी करेन ना आता काम.
येईल पावऱ्यात येईल.
बघ बाई तू आता, हा आलंय भोगाशी असावे सादर आता आपल्याला.
नाही नाही ते
लग्न आहे तिला आराम भेटन त्यामुळे करून दिलं. आणि तुझी बायको तशी
ए नुसता दिवसभर कुत्र्यावानी लंग लंग फिरत असतो, तुला काय कॉलेज बिलेज नाही करे?
ए त्याला काय बोलतो तो बघतो, तो जवा बी येतो ना माझ्या हातात खराटा असतो कधी धुन.
कॉलेजला जाऊन आलोय. हा मावशी जाऊ मी काय काय ना काम करीतच असते ती, धुणं कर आता ही करीत बसली होती उन्हात तानाचं.
नाही नाही आता नाही करणार, जा आराम कर तू आता.
हा
ती कोरड्या घालीन, पापड घालीन.
हा खरंच सासूबाई, जा तुम्ही आराम करा, मी करते आता सगळं काम.
नेमका काय प्लॅन आहे तुमचा? लयच गोड गोड बोलायला लागले.
अगं काहीच नाही, आता थोडं
प्लॅन बिलिंग काय नाही, मी करते काम.
हा ही आली तर गरीब गाय होती, पण आता लय गोगल गायवानी पाय दाखवले.
सुधारले ते. नाही नाही आता ते परत गरीब काय झाली.
चल मावशी जाऊ दे, कर आराम, त्यांना करू दे काम करते.
अरे काय आराम बाबा, तुम्हीच करा आराम, जा, मला काम सवय.
अहो नाही नाही, तुम्ही जा करा
हा
नाही नाही तुझा
आता, तुमचं वय पण झालंय, तुम्ही काम केलेले चांगलं नाही वाटत, अं, बाकीचे नावं
बघू
मला तर
ठेवतात.
आजच्या दिवस फरक पडतोय का, इथून पुढे किती दिवस फरक पडतो.
मला तर विश्वासच बसा ना बाबा.
हा,
हा
चल
करल ते काम.
आता बसून घ्या तुम्ही विश्वास.
बघू पाय बघू.
अहो
नाही नाही सरळच येत.
हा तूच आहे. हा हाय
जमिनीवर येत.
हाय हाय,
ना,
हाय.
चल.
हा जा तुम्ही.
मानसीच येते आपली.
चालेल.
आणि अं, जेवण करते बरं का रात्रीचं पण आज, तुम्ही नका करू काही.
फक्त भाजीत मीठच घाल, नाही तर साखर घाल.
तेवढं येतं मला, युट्यूब कशासाठी असतं.
बाहुळत.
<laughs>
अगं त्या युट्यूबच्या नादी लागून लागून म्हणजे काय बनवलं होतं ते, फार उलट्या झालत्या मला. चिवट काहीतरी करत असते आपलं काहीतरी, काय ते डोकल्यानो कॉफी का काय ते ढोकळे कॉफी काय होतं ते डॅलगनो.
ते हे ढोकळे काहीतरीच होतं, ते विचित्रच होतं. पण मी आता खरंच करन,
सुधारणा आता थोडी सुधारणा.
सुधारते ना.
हा बघितलं ना तुझ्या बापाचे काय हाल चाललेत. लोक तुझ्या बापाला नाही तुझ्या माईला नाव ठेवते. तुला आवडेल का असं तुला नाव ठेवलेलं कोणी? हा?
नाही.
नाही ना आवडणार.
उहुं.
मग करावं जरा दोन चार काम घरातली.
पण मी करन ना आता. आता म्हंटल ना मी सुधरन आणि करते, माझ्याने जेवढं होईल तेवढं मी करन.
हा तसं आहे, मी मी लय चिडलो होतो सकाळी तुझ्यावर, पण तुझ्याशिवाय मला नसतं करमलं ग तू जर तिकडे राहिली असती तर.
हा मी जरा अति करत होते, मी किती काय बोलले सासूबाईंना, चुकलं माझं, पण ह्या पुढं नाही बोलणार. जशी माझी आई आहे ना तशाच सासूबाई पण तशाच आहेत.
हा मग तेच तुला कळायला पाहिजे ना.
जशी माझ्या घरच्यांना वागणूक देते तशीच त्यांना पण देईल. मग काय मग करू तुमच्यासाठी आज स्वयंपाक?
हम्म.
काय आवडतं तुम्हाला?
काही पण कर, पण खाण्याजोगं कर.
<laughs> गुळ आंबा करते. हा म्हणजे गोडाचा गुळ आंबा करते आणि अं, श्रीखंडपुरीचा बेत करते.
करा आता काय.
चला श्रीखंड आणून द्या फक्त.
हा हा
हा <laughs> हा.
श्रीखंड करते न पुरी करते न श्रीखंड आणून द्या. वा रे बायको, पाहिलं खरंच सुधारली का नाही? मला टेन्शनच यायला लागले. नाटक तर असेल ना खरं?